जाईल.
तर जरा तिथं थोडंसं पुढे जाऊन पाणी.
इथे थांबून आपण हे करू शकतो. इकडेच फाईट करायचं आपल्याला. हा, इथेच थांबून फक्त असं बघता येतं. इकडे फेसिंग करा इकडे. नाही, दोन्ही दाखवतात. इथून इकडे थांबून आपल्याला दोन्ही दाखवता येतं. वाईट करू ना सर आपण.
त्यांच्यावरती आपण काय काय कारवाई करतो?
नाही, याच्यामध्ये काय आहे की हिंजवडीचं एक असा विषय नाही की ज्याच्यामुळे हिंजवडीचे प्रश्न पुढे आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ना, हिंजवडीतले नाले जे आहेत ते बऱ्यापैकी डायव्हर्ट केले किंवा अडवलेले आहेत, ते प्रमुख कारण एक. दुसरं जे आहे ते मेट्रोचं जे काम चालू आहे, तर मेट्रोचा राडारोडा आणि त्याच्यानंतर मेट्रोचं मीडियन केल्यानंतर त्याला जे स्लिट्स दिलेले नव्हते किंवा गॅप्स नव्हते, त्याच्यामुळं पाणी तुंबलं. सो मेट्रो एक कारण आहे आणि अर्थात मेट्रो म्हटलं की PMRDA आणि बाकी रस्ते जे आहेत ते नादुरुस्त आहेत, स्टॉमॉटर ड्रेन्स नाहीत म्हणून, तर काही अंशी MIDC. पण आता ज्या ठिकाणी आपण उभे आहोत तर हा 2.5 किलोमीटर रस्ता हे PMRDAने 2022 साली टेंडर काढलं आणि तेव्हापासून आत्तापर्यंत हे काम जे ते प्रलंबित आहे. जवळपास 2 किलोमीटरचं काम पूर्ण झालं आहे. पण आता हे पुढे जे आपण बघताय म्हणजे खरं तर इथून पुढे 300 मीटर विप्रो सर्कलला कनेक्ट करणार हा पोर्शन आहे. मागचा संपूर्ण रस्ता पूर्ण झाला आहे 2 किलोमीटरचा आणि हे पुढचं 300 मीटर जे आहे हे होऊ न दिल्यामुळे हे केलेलं काम जे आहे ते वाया जातं. खरं तर पिंपरी किंवा भूमकर चौकामध्ये जाणारं सगळं ट्रॅफिक जे आहे इकडनं जाऊन तिकडचं 50% लोड कमी होऊ शकतो. म्हणजे अख्खं पिंपरी चिंचवड इकडनं जाऊ शकलं असतं, पण ते जाऊ शकलेलं नाही कारण कोणीतरी हे काम होऊ दिलेलं नाही आहे. उद्यापासनं पोलीस बंदोबस्तामध्ये आम्ही हे काम सुरू करतो आहे. याच्यासाठी कॉन्ट्रॅक्टर पूर्वीच नेमलेला आहे 22 साली. सो पुढच्या एक 8 दिवसामध्ये हे काम पूर्ण करण्याचं,
उद्यापासून आपण काय नेमकी काय कारवाई, काय काम करतो?
तिथे समोर ज्या टपऱ्या आहेत त्या टपऱ्या तोडणं, टपऱ्या तोडून झाल्यानंतर या ठिकाणी GSB म्हणजे मोटरेबल रोड करणं, अगदी कार्पेटिंग होणार नाही परंतु GSB लेवलपर्यंत आपण ह्या रोडचं काम पूर्ण करणार आहोत पुढच्या 8 दिवसामध्ये. आता ज्यांचा विरोध आहे त्यांनी त्यांच्या मालकीचे कागद दाखवावेत आणि याला विरोध करावा, अन्यथा जे काही आम्हाला म्हणजे शासकीय कार्यपद्धतीनुसार सरकारी कामात कोणी जर अडथळा आणला तर त्याच्याविरुद्ध जी काही कारवाई करायला लागते ती आम्ही करणार.
सर, हा रस्ता म्हणजे नेमकं कुठल्या वस्तीतून कुठे जाणारा रस्ता आहे आणि याचं काही असं नाव वगैरे आहे का रस्त्याचं किंवा कुठल्या सोसायटी नाव?
नाही, विप्रो चौकापासून विप्रो टू मारुंजी असा रोड आहे आणि मध्ये हे जे आहे ते सॉवरिन सोसायटी आहे कुठेतरी, सॉवरिन फॅक्टरी, तर त्या म्हणजे याची ओळख ती आहे सॉवरिन कंपनीची. सो हा जर का झाला तर मेजर आपलं ट्रॅफिकचं जे आज प्रॉब्लेम होतो तो होणार नाही.
सर, तरी मध्यंतरी जे पाणी तुंबत होतं त्याच्यासाठी आपण काही म्हणजे स्पॉट आयडेंटिफाय केले होते, असे किती स्पॉट आहेत Hinjewadi MIDC परिसरामध्ये तिन्ही फेजमध्ये आणि त्या अनुषंगाने काय कारवाई करण्यात येते?
एकूण 15 स्पॉट्स आहेत. म्हणजे त्या स्पॉटचं जिथे जिथे त्यांनी ब्लॉक केलेलं होतं ते दुरुस्त करण्याच्या सूचना आपण 15 दिवसापूर्वी दिल्या होत्या. आज ते सगळे स्पॉट जे आहेत ते आम्ही पाहतोय आणि बऱ्याच ठिकाणी लोकांनी दुरुस्ती केली आहे, परंतु अजूनही काही लोकांनी रिस्पॉन्ड केलेलं नाही आहे. तर ते स्पॉट्स आम्ही आता व्हिजिट करतो आहे आणि मागे जेव्हा आम्ही पहिली बैठक घेतली तर तेव्हा या लोकांना स्टॉपवर द्यायचे सूचना दिलेल्या होत्या. अकॉर्डिंगली MIDC आणि PMRDने दोघांनी मिळून जवळपास 10 ते 12 कंपनी आणि हाऊसिंग सोसायटीज ज्यांचे डेव्हलपर्स त्यांची कामं चालू आहे तर त्यांना स्टॉपवर दिलेलं आहे. पण नुसतं स्टॉपवर देऊन आता हे भागत नाही आहे. म्हणजे जिथे कुठे अजून काम जर झालेलं नसेल, म्हणजे आजच्या पाणी असं जर लक्ष झालं पाहणीमध्ये तर आम्हाला FIR त्यांच्यावरती दाखल करायला लागेल.
उद्यापासून त्या स्पॉटवर काही कारवाई करण्यात येईल का, म्हणजे ते स्पॉट
खरं तर हे हिंजवडीचं
नाही, ते स्पॉटवरती PMRDचं आणि MIDCचं जे अनधिकृत बांधकाम विभाग आहे तर त्याचे मशीन्स प्रत्यक्ष जाऊन साईटवरती ते जे काय तोडायला लागेल नाला मोकळा करण्यासाठी ते करतील.
खाली करण्यासाठी?
त्याच्याशिवाय ज्या साईटवरती आपण आता उभे आहोत आणि ज्याच्यामुळे हा मेजर ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झाला आहे तर ह्याचंही काम उद्या आपलं सुरू झालेलं दिसेल. अर्थातच पोलीस बंदोबस्त आहे.
सर, खरं तर हा काही पहिला आत्ताचाच प्रश्न नाही आहे. गेली अनेक वर्षापासून इथं सगळ्यांना वेठीस धरलं जात आहे. प्रशासन या विभागाचा प्रशासन त्या विभागाकडे बोर्ड दाखवतो, तो विभागाचा या बोर्ड दाखवतो, वेठीस मात्र यांना धरलं जातं. आता तरी मोकळा श्वास मिळणार आहे या ITNसना की पुन्हा एकदा पुढच्या वर्षी हीच परिस्थिती असणार आहे?
नाही, मी आपल्याला एक अगदी खात्रीपूर्वक सांगतो, म्हणजे चालढकल जो प्रकार होता ना किंवा काही काळ ते झालं नाही असं नाही आहे, परंतु मागच्या महिनाभरामध्ये म्हणजे अतिशय अशा कठोर अशा सूचना CM साहेबांनी दिल्यानंतर बऱ्यापैकी डेव्हलपमेंट या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे दुरुस्ती मी काय 100% झाली असं म्हणणार नाही, परंतु त्या दृष्टीने मोठं पाऊल सगळ्या विभागांनी टाकलं आहे. आणि MIDC असेल, PMRD असेल किंवा MSEDCL आहे, PCMC आहे, PWD आहे, आम्ही सगळे मिळून एकत्रितपणे एकदिलाने काम करतोय. म्हणजे आजच्या तारखेला नॉन कॉर्डिनेशन म्हणाल तर अजिबात नाही आहे. 100% सगळे लोक एकत्र येऊन काम करतायत आणि आपल्याला पुढच्या एक 15 दिवसामध्ये 100% बदल दिसेल.
डेडलाईन काय ठरवली आपण याची काही?
सर, असं एखादा
नाही, 30 तारीख दिली होती नाल्याच्या, ज्यांनी अनधिकृत डेव्हलपमेंट्स केल्या नाल्यामध्ये त्यांना ते मोकळं करण्यात 30 तारीख दिलेली होती. काही लोकांनी काम केले, काही लोकांचं अजून काम सुरू आहे, सो त्याला अजून थोडासा वेळ लागेल. पण ज्यांनी कोणी सूचनांचं हे नाही केलं, म्हणजे अनुपालन जर केलेलं नसेल तर त्यांच्यावरती उद्या गुन्हे दाखल होतील. एक, या ठिकाणचं काम उद्या सुरू होईल. दोन, आणि तिसरं इतर जे छोटे छोटे कामं आम्ही घेतले होते हातामध्ये तर तेही पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न पुढच्या एक 15 दिवसामध्ये असणार आहे. थोडीशी अडचण जी आहे ना पावसाची, कारण पाऊस थांबतच नाही आहे. आपण सगळ्यात जण पाहत आहे गेल्या महिनाभर पाऊस सारखा पडतोय, त्याच्यामुळं फारसं आपल्याला काम करता आलं नाही. पण या 15 दिवसामध्ये डेफिनेटली याच्यामध्ये तुम्हाला बदल झाले दिसेल.
सर, एखादा नोडल ऑफिसर वगैरे नेमता येईल का या सगळ्या एजन्सीचं कोऑर्डिनेशनसाठी किंवा इथल्या प्रश्नांसाठी? शासन स्तरावर तसे काही प्रयत्न सुरू आहेत का?
PMRDAच्या सांगतो PMRDAच्या चीफ इंजिनियर जे आहेत रिनाज पठाण, तर त्या सगळ्या विभागांना कोऑर्डिनेट करतायत. आता याच्यात विभाग जरी अनेक असले तर प्रत्येकच ठिकाणी अनेक विभाग आहे. म्हणजे MSEDCL सर्वच ठिकाणी आहे, PW सर्वच ठिकाणी असतं, जिल्हा परिषद पण सगळ्याच ठिकाणी असतं. म्हणजे याचं थोडंसं बाऊ झालं आहे की कोऑर्डिनेशन नाही आहे, काम झालं नाही हे खरं आहे, कारण आम्ही एप्रिलमध्ये सूचना दिलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्या त्यावेळी मेट्रोकडनं किंवा त्या त्या डिपार्टमेंटने करायला पाहिजे, ते केलेलं नाही. आता उशिरा का होईना पण गती आलेली आहे कामाला आणि पुढच्या 15 दिवसात संपेल.
ठीक.